आहे. राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये आणखीन 2 दिवस म्हणजे 7 तारखेपर्यंत हवामान खराब राहणार आहे. 8च्या नंतर हवामान कोरडं होणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि 9 तारखेपासून, 9 डिसेंबरपासून परत राज्यात थंडीला सुरुवात होणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. 9 डिसेंबर ते 14 डिसेंबरपर्यंत राज्यात थंडी राहणार आहे. 15ला परत वातावरण खराब होणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये सध्या हवामान राज्यामध्ये 7 तारखेपर्यंत जवळपास पावसाचं वातावरण राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यात सांगायचं झालं तर जवळपास म्हणजे जवळपास 9 तारखेपासून राज्यात थंडीला सुरुवात होणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर 15-16च्या दरम्यान राज्यामध्ये परत एकदा ढगाळ वातावरण राहणार आहे, म्हणून ही एक अंदाज लक्षात घ्यायचा.
शेतकरी मित्रांनो, हा डक साहेबाचा हवामान अंदाज आपल्याला कसा वाटला त्यासाठी तुम्ही व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता आणि पुढील हवामान अंदाज तुम्हाला लवकरात लवकर मिळण्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब देखील करू शकता आणि सबस्क्राईब केलेले असेल तर व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.